अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समिती ब्रिक्स ह्युमन राईट्स महाराष्ट्र प्रदेश युवती अध्यक्ष सना शेख यांच्या मा माध्यमातून मुलींच्या मोफत शिक्षणाविषयी माननीय शिक्षण उपसंचालक सोनवणे साहेब यांच्याशी चर्चा करून शिक्षणाबाबत माहिती संकलन या विषयावर चर्चा करून समाधान व्यक्त केलंय.
स्टार्ट.
नमस्कार, मी सना शेख, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन सामाजिक न्याय, महाराष्ट्र प्रदेश युवती अध्यक्ष. अ, आजचा जो टॉपिक आहे की जे मुलींना मोफत शिक्षण जे दिल्या गेलेलं आहे, त्याच्यासाठी जो जी आर काढलेले आहे, त्या संदर्भात आज आम्ही अ, शिक्षण अधिकारी सोनवणे साहेब यांची एक अ, भेट घेतली. अ, त्यांच्याकडून आम्हाला माहिती हवी होती का जो हा अ, फी मोफतचा जो टॉपिक आहे, जो हा जो विषय आहे, तर हा विषय फक्त हायर एज्युकेशन जे आहे अ, त्यांच्यासाठीच फ- मोफतमध्ये शिक्षण आहे की पहिली ते पाचवीपर्यंत किंवा पहिली ते दहावीपर्यंत, बारावीपर्यंत जे शिक्षण आहे त्यांच्यासाठी पण अ, मोफत आहे. तर साहेबांकडून आम्हाला अशी माहिती मिळाली की हे जे मुलींचं मोफत शिक्षण आहे हे ऑलराऊंडर आहे. पहिलीपासून तर जे अ, अ, म्हणजे हायर एज्युकेशन आहे त्यांना सर्वांना हे मोफत शिक्षण आहे. परंतु विषय असा आहे, प्रॉब्लेम असं होते आणि पालकांची जंबळ अशी उडालेली आहे की सध्या ॲडमिशन स्टार्ट झालेले आहे आणि शासन संस्थावाले, कॉलेज एज्युकेशनवाले जे आहे ते फी मागतायत, ते फी माग मागत आहे. परंतु अ, सगळ्यांपुढे, पालकांपुढे आणि विद्यार्थ्यांपुढे प्रश्न असं निर्माण झालेला आहे की फी भरावी की नाही भरावी. शिक्षण तर मोफत आहे, परंतु अ, पालकांपर्यंत प्रॉपर माहिती पोहोचत नाही आहे की अ, फी भरावी की नाही भरावी. त्याच्यासाठी हा मोठा एक अ, युद्ध पातळीवरच हा विषय गेलेला आहे. त्या संदर्भात आज सोनवणे साहेबांनी आम्हाला प्रॉपर माहिती अशी दिली की पहिली ते दहावीपर्यंत, बारावीपर्यंत जो विषय आहे तो आमच्याकडे आहे. त्या संदर्भात काही माहिती असेल तर आम्ही देऊ शकतो, परंतु जो हायर एज्युकेशन आहे, जसे की इंजिनिअरिंग आहे, त्यानंतर लॉ आहे, अ, त्यानंतर अ, वैद्यकीय म्हणजे मेडिसिन मग मेडिकल जे आहे त्यांच्या संदर्भात जर काही अ, असेल तर ते तुम्हाला जळगावला जो ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्हाला त्याची विचारणा करावी लागेल. तर अशा पद्धतीची माहिती आम्हाला सोनवणे साहेबांनी दिलेली आहे.